नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या म्हैस बाजारामध्ये मी आलेला आहे. आजचा काय बाजार भाव आहे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त टॉप क्वालिटीचे म्हैस पाहणार आहोत मित्रांनो. तर पाहू शकता समोर खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत आपल्या वसमतमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉप क्वालिटीचे जनावर पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये म्हैस पाहू शकता मित्रांनो. दादा किती किती दातामध्ये आहे?
इथे दुसरं नाही आता.
दुसरे नाही का? दाताला किती आहे?
लुटली.
दुखली का? तर काय सांगायची किंमत?
तिची 1.40.
1,40,000. विल्लेली आहे का गावाने?
आता येली सकाळी 4 वाजता.
4 वाजता दिली का? तर काय म्हणायची किंमत?
1.40.
1,40,000 किंमत सांगायचं मित्रांनो. पाहू शकता कासोटा पाहू शकता मित्रांनो, सकाळी दिलेली आहे. 1,40,000 किंमत सांगायला. तर पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. हिच्या खाली का आली आहे का? आली आहे मित्रांनो, सकाळी दिलेली आहे. दात जुटलेले आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
98 22 92 41 84.
हा, तर नाव काय तुमचं?
विलास शामराव पवार.
1,40,000 किंमत सांगायचं मित्रांनो. ते कासोटा पाहू शकता याचा.
सोडा दिला.
चला राहू दे, राहू दे.
नाही नाही, आपल्याला
मस्त इथं थांबा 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 थांबा.
तिला 5-5.
हिला दूध काय चालू आहे?
5-5.
5-5 लिटर दूध चालू आहे. की किती वितान आहे?
हे तिसऱ्याने.
तिसऱ्या नाही मित्रांनो. हिच्या काय 5-5 लिटर दूध चालू आहे हिला.
चीज आहे ती 14 लिटर दूध देते म्हैस 14.
आता 15 दिवस झाली म्हणाली बापाला.
5-5 चालू म्हणजे काय टेन्शन नाही.
5-5 लिटर दूध चालू आहे हिला.
5-5.
कासोटा पाहू शकता मित्रांनो तुम्ही पाठीमागं. हिच्या खाली काय आहे? खाली आहे मित्रांनो हिच्या खाली.
गाडी 8 8.
काय सांगायची किंमत?
1.10.
1,10,000 का? 1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. हिला 5-5 लिटर दूध चालू आहे. हिच्या खाली हाली आहे.
ते काय बाजार आहे का? ते दुसऱ्याने जापर.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. कासोटा पाहू शकता.
ही किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही का? हा, इल्ली का आता ही?
पहिली ती.
हिला काय दूध चालू आहे?
पाच पाच.
5-5 लिटर दूध चालू आहे का?
पाच पाच.
5-5 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. म्हैस सहा दात आहे, दुसऱ्या नाही मित्रांनो ही.
सहा दात आहे दुसऱ्या.
हिची काय किंमत म्हणली?
तिचे 61.
1,60,000 किंमत सांगायचं मित्रांनो म्हशीचे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो टॉप जनावर पाहणार आहोत आपण. टॉप क्वालिटीच्या म्हशीच पाहणार आहोत मित्रांनो. म्हैस पाहू शकता, किती क्वालिटी पाहू शकता याची, ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
चायना मध्ये टाकीत जायचं नका कोणाच्या बी. चायना घाला घ्या टाकायचा इकडे.
हा, पाहू शकता मित्रांनो. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. नवट जनावर आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कासोटा पाहू शकता तुम्ही. दुसऱ्या नाही मित्रांनो. हिला काय दूध चालू आहे? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. ये इकडे घ्या. गाभण आहे मित्रांनो. दुसऱ्या वगैरे आहे. बस बस, थांबा थांबा. इकडे. काय सांगायची किंमत?
140.
1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो. नवट वगैरे आहे. आधीची त्याला काय दूध चालू होती ना?
7 7.
सातच चालू होतं मित्रांनो. 7-7 लिटर चालू होतं. गाभण आहे आता.
बाबा तिला सोडा बोर तिला.
जाफर जातीचे आहे मित्रांनो, सात दातामध्ये आहे.
ही दिसायली.
चला.
हिला काय दूध चालू आहे? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो ही.
8 दिवस घे.
8 दिवस घेते अजून. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 41.
1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो.
धुळ्याची गाडी.
धुळ्याहून आलेली आहे, गाडीची म्हैस आहे. पाहू शकता, जाफरमध्ये येते. सहा दात आहे, दुसऱ्या नाही आहे, नवट वगैरे आहे. लक्ष्मी डेअरी फार्म या दावणीची मित्रांनो म्हैस आहे. हा काय मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर दर मंगळवारच्या बाजारामध्ये या ठिकाणी चांगल्या म्हशी असतात. क्वालिटी पाहू शकता म्हशीची मित्रांनो. या व्हिडिओमध्ये फक्त टॉप क्वालिटीचे जनावर पाहणार आहोत मित्रांनो व्हिडिओमध्ये.
नफा उरल्यावर गिरे सोडते का?
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
काय नफा उराले, काय उराले ते देवाला माहिती आहे.
ठीक ठीक आहे, थांबा.
त्यांना काय म्हणजे पाहिजे चप्पल काढून मारू दे.
काय सांगायची किंमत?
हिची 1.25.
1,25,000 किंमत सांगायला मित्रांनो. हे किती वितान आहे? दुसऱ्या नाही मित्रांनो. तर सकाळी विलेली आहे ही म्हैस मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 1,25,000 ना? 1,25,000 किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता समोर. कासोटा पाहू शकता तिचा मित्रांनो, नवट वगैरे आहे. 1,25,000 किंमत सांगायला तर बांधा. या व्हिडिओमध्ये टॉप क्वालिटीचे जनावर पाहणार आहोत मित्रांनो आपण.
अरे मामाची वाजून बसाई.
ठिकाणी मित्रांनो पाहू शकता वसमतच्या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्याचे पण म्हैस आलेले आहेत मित्रांनो.
युट्यूब घालवली का?
हा, तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, ऑर्डरची कासोटा पाहू शकता मित्रांनो तुम्ही. समोर कासोटा पाहू शकता. थांबा थांबा. किती वितान आहे का काही?
तिसऱ्या होता नाही.
तिसऱ्या वितान आहे. दूध काय चालू आहे ना?
8 लिटर.
8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. एका टायमाचा का दोन टायमाचा? दोन टायमाचा 8 लिटर दूध चालू आहे. एका टायमाचं 4 लिटर. तर काय सांगलीची किंमत?
80,000.
80,000 का?
हा.
80,000 किंमत सांगायचं मित्रांनो. 8 लिटर दूध चालू आहे एका एका दिवसाचं. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9075 31 1.
हा. मित्रांनो, म्हशीची क्वालिटी पाहू शकता. किती वितान आहे दादा?
दुसऱ्या येताना.
दुसऱ्या वितान आहे, नवट वगैरे आहे. तिचा पाठीमाग कासोटा पण पाहू शकता मित्रांनो. अजून किती दिवस घेते?
2 दिवसात येते.
2 दिवस घेते मित्रांनो. आधीच्या विताला काय दूध दिलंय ना?
हिनं 11 लिटर दोन टायमात.
दोन टायमाचं 11 लिटर, 11 लिटर दिलेलं आहे. गावरानमध्ये येते ना? गावरानमध्ये येते मित्रांनो. नवट वगैरे आहे. वगार पाहू शकता मित्रांनो. क्वालिटी क्वालिटी कशी आहे पाहू शकता तुम्ही. दुसऱ्यांना आहे तर तुमचं ओढा ओढा समोर ओढा. दुसऱ्यांना वगार आहे मित्रांनो. 11 पहिल्या पहिल्या इथाला 11 लिटर दूध दिलेलं आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. टॉप क्वालिटीची म्हैस आहे. या. काय सांगलीची किंमत?
हिची 1,05,000.
1,05,000 किंमत सांगायचं मित्रांनो. 11 लिटर दूध चालू आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
702050 7235.
हा, तर सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना?
होय.
तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोण नवीन आले असेल तर आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले म्हैस बाजाराचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नक्की मित्रांनो.